फेब्रुवारी महिना सुरू झाला की आपल्या बायकांची लगबग सुरू असते, ती म्हणजे पापड करण्याची. तर चला आज पहिली जी आपली उन्हाळी वाळवणातली रेसिपी आहे ती आहे उपवासाचे साबुदाणा पापड. साबुदाणा भिजत न घालता इन्स्टंट पापड आहेत. तर बघा इथे ना एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचा असेल तर इथे तुम्ही 2 ते 4 वाट्या इथे वापरू शकता. फक्त मी इथे एक वाटीपासून बनवणार आहे. तर एक वाटीपासून तुम्ही कमीत कमी 50 पापड नक्कीच बनवू शकता. एक वाटी इथे साबुदाणा घेतला, त्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि चांगली याला बारीक अशी फाईन पावडर करायची. तुम्हाला जर वाटत असेल पावडर थोडीशी ठोकर आहे तर तुम्ही ना चाळणीने पण चाळू शकता, पण इथे मला चाळणीने चाळायची गरज पडली नाही. मी असंच डायरेक्ट याला व्यवस्थितपणे बारीक करून घेतला आहे. तर बघा आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने ते आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जितका साबुदाणा घेतला आहे त्याच्या आपल्याला 6 पट पाणी घ्यायचं आहे. तर बघा एक वाटी साबुदाणा आहे त्यासाठी ते मी 8 ते 9 वाट्या पाणी घेतले, म्हणजे 9 वाटी पाणी ते मी वापरलेले. आता मी ही जी कढई आहे ती गॅसवर अजिबात ठेवली नाही, अशीच वरती किचन काउंटरवर ठेवली. डायरेक्ट आपल्याला पाणी गरम न करता थंड पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये करायला जाल तर नंतर साबुदाण्याचं जे पीठ आहे ते यामध्ये टाकल्याच्या नंतर गाठी होतात. त्यामुळे बघा इथे मी अगोदरच कढईवरतीच अशी किचन काउंटरवर ठेवली. जे आपण साबुदाणा मिक्सरला बारीक फिरून घेतला आहे तो यामध्ये टाकून मिक्सरच्या साहाय्याने त्याला अगोदर चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे चांगलं मिक्स झालं की नंतर आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. तर बघा आता मी हे चांगलं व्यवस्थितपणे अगोदर मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर गॅसवर ठेवून घेतलं आहे. आपल्याला चांगलं मंद आचेवर याला चांगलं शिजून घ्यायचं. जसं जसं हे शिजत जातं तसं तसं याला घट्टसरपणा यायला चालू होतो आणि नंतर आपलं जे बॅटर आहे, जे मिश्रण आहे ते चांगलं शिजल्याच्या नंतर एकदम याला असा काचेसारखा कलर येतो. तर बघा तुम्हाला नंतर कळेलच. तर बघा जसं जसं शिजत आहे तसं तसं याचा कलर चेंज होत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हो, हे ना आपल्याला करता वेळी जे आपलं भांडं किंवा तुम्ही एखादं पातेलं जर वापरत असाल तर पातेलं किंवा कढई थोडीशी मोठ्या आकारामध्येच घ्या, म्हणजे ते चांगलं व्यवस्थित शिजलं जातं. तर बघा स्टार्टिंगला जो मिश्रणाचा कलर होता तो कसा होता आणि आता कसा झाला आहे. स्टार्टिंगला व्हाईट दिसत होता, आता काचेसारखं दिसत आहे. शिजल्यानंतर याला असा कलर येतो. तर बघा एकदम मिश्रण आपलं व्यवस्थितपणे शिजलं गेले. तर कसं हे ओळखायचं ते पण बघा, इथे चमचा उलटा केला आणि बोटाने याला असं थोडंसं ओढून बघितलं तर बघा हे जे मिश्रण आहे ते असं खाली पसरत नाही आहे, तिथंच आहे, म्हणजे ते परफेक्ट शिजलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, रेड चिली फ्लेक्स घालायची. रेड चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता. आता बघा हे जे मिश्रण आहे ते मी गॅसवरून खाली बाजूला काढून घेतले. थोडंसं कोमट करायचं, जास्त इथे आपल्याला थंड करायचं नाही, बोट बुडेल इतपत आपल्याला हे थंड करायचं आहे. जर तुम्ही जास्तच थंड कराल आणि नंतर याचे पापड घालाल म्हणजेच पापड्या घालाल तर व्यवस्थितपणे येणार नाहीत. म्हणूनच ना आपल्याला हे जे मिश्रण कोमट आहे तिथपर्यंतच आपल्याला ही प्रोसेस पटकन करायची. थंड झाल्याच्या नंतर याचे पापड व्यवस्थित येत नाहीत, कारण ना जर थंड झालं आणि नंतर आपण हे बॅटरचे पापड घालायला गेलो ते व्यवस्थितपणे पसरत नाही एवढंच. त्यामुळेच कोमट असताना त्याचे पापड घालायचे नाही. तर पापड घालण्यासाठी मी अगोदर एक पेपर खाली अंथरून घेतला आहे, नंतर त्यावर मेन कापड ठेवलं आहे आणि एक एक करून याचे पळी पापड घालून घेणार आहोत.
साबुदाण्याचे म्हणजेच उपवासाचे पळी पापड एकदम सोपे आहेत. त्याचबरोबर कधी कधी आपण उपवासाचे पोळी पापड घालायचे असेल किंवा साबुदाण्याचे पापड घालायचे असेल तर आपण साबुदाणा अगोदर भिजवतो, नंतर तो शिजवतो. पण ही प्रोसेस किती पटकन आहे आणि सोपीसुद्धा आहे ना. या अगोदरसुद्धा मी भरपूर साऱ्या पापडाच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्या नसतील पाहिल्या त्याची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही जाऊन नक्कीच बघा. तर बघा, एक एक करून मी थोडं थोडं बॅटर यावर टाकत आहे आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पसरून घेत आहे. तुम्ही पापड कितपत तुम्हाला लहान मोठे हवे त्या आकारानुसार करू शकता. एक एक करून सगळे इथे मी पापड घालून घेतले आहेत आणि याला 2 दिवस छान असं कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर बघा, पाहू शकता एक एक करून इथे सगळे पापड आपले तयार झाले आहेत. एक वाटी साबुदाण्यामध्ये आपल्याला कमीत कमी 50 तरी पापड इथे बनवून तयार होतात. तर बघा, सगळे पापड व्यवस्थितपणे मी 2 दिवस कडकडत्या उन्हामध्ये वाळून घेतलेत. पाहू शकता किती छान वाळलेले आहेत. एकदम असा काचेसारखाच पारदर्शक याला कलर आलेला आहे आणि दिसत आहे ना एकदम असे काचेसारखेच. तर बघा, आता एक ना मी तुम्हाला पापड तळून पण दाखवते की कितपत आपला हे पापड फुलत आहे. 4 ते 5 पटीने हे साबुदाण्याचे पापड फुलतात आणि जिभेवर टाकताच विरघळतात. त्याचबरोबर म्हातारी माणसं देखील हा पापड खाऊ शकतात, तितका आपला खुसखुशीत तयार होतो. कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे तुम्ही साबुदाणा न भिजत घालून केले आहेत. या उन्हाळी वाळवणामध्ये ना तुम्ही हा पदार्थ नक्कीच ॲड करा आणि साबुदाण्याचे पापडसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. खरंच छान रेसिपी आहे. तुम्हाला आणखीन उन्हाळा वाळवणामधले कुठले पदार्थ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.